हे असं टूल मिळतं शेण उचलायला. मला हाताने उचलायला आवडतं, पण परिमल हे टूल वापरतो म्हणून म्हटलं आज व्हिडिओ करूया. पण आम्ही हे सगळं गोळा करतो आणि मग कंपोस्टला टाकतो. हे सगळं अ, जीवामृत वापर करायला सुद्धा वापरतो. आणि मग
सो या टूलचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यात जर शेण उचललं की आजूबाजूचे खडे आम्हाला काढून टाकता येतात.
हे असं बघा परत.
आता हे बघा, मी झूम करतोय. हा, उचल.
सो बाकीचं गवत खडे सगळे निघून जातात आणि फक्त शेण उचलता येतं. अ, मी सकाळी सकाळी ताजं ताजं शेण उचलते गोळ्या करायला. अलगद हाताने उचललं तर काही टूल बिल लागत नाही, पण ठीक आहे, काही फॅन्सी गोष्टी म्हणून म्हटलं एक व्हिडिओ करावा की टूलनी लाईफ इझी पण होतं. हे बघा, सगळे खडे निघून जातात, मला ते आवडतं.
फार वाकायला लागत नाही.
पण मी आपली ओल्ड स्कूलर आहे, मला असं
आणि आमची ऍक्च्युली शेणाची गाडी भरलेली आत्ता, ती दाखवू का?
दाखव की
हे बघा, ही शेणाची एक, ए ओवी माऊली काय चाललंय, ही शेणाची गाडी भरलेली आहे, त्याच्यात गवतासकट गवतासकट कॉम्पोस्ट आहे. तर आता पावसामुळे जरा ओली झाली आहे, पण ते आता वाळेल उद्या आणि मग पुढचं काम करता येईल. आणि याच्या लॉन मोवरच्या सहाय्याने आम्ही तिकडे लावून टाकतो कॉम्पोस्टमध्ये. ओवी माऊली, चला आपापलं शेण उचला.
हा दुसरा व्हिडिओ, आता दुसरा व्हिडिओ.